हॅलो फ्रेंड्स, मी आणि माझी बायको आम्ही दोघांना केलेला आमचा birthday सेलिब्रेट. बघा कसा केला, नक्की पहा पूर्ण व्हिडिओ. Thank you. तर मित्रांनो, मी आणि माझ्या बायकोचा वाढदिवस होता, त्यामुळे आम्ही घरी साजरा तर केलाच, पण तिच्या मैत्रिणीचा तिला फोन आला होता की माझ्या बाळाला बघायला येत नाही का. तर मी आणि माझी बायको आम्ही तिच्या बाळाला पाहायला निघालो. तिचं बाळ खूप छान होतं पाहायला, पण इथंच आम्ही थांबलो नाही. म्हटलं माझ्या बायकोचा वाढदिवस आहे तर आम्ही एका शानदार हॉटेलमध्ये जाऊ. तर आम्ही गाडी काढली आणि आम्ही दोघंजणं एका हॉटेलमध्ये गेलो. ते हॉटेल इतकं छान होतं ना, तिथं सजावट हे ते. मी माझ्या बायकोला आतमध्ये नेलं. त्यानंतर पाहिलं हॉटेलची बनावट, साईडला आरशे वगैरे, झाडं, नंतर फुलं आणि क्रिसमसमुळे खूप छान 2026 डेकोरेशन पण झालं होतं. हॉटेल खूप छान होतं मित्रांनो. हॉटेलमध्ये नेल्यानंतर मी तिचं स्वागत केलं एकदम राणीसारखं, या मॅडम असं म्हणून वगैरे. मग आम्ही नंतर वेटरला आवाज दिला. वेटरला त्याला म्हटलं एक पोळी, चिकन आणि बरंच काही असे आयटम सांगितले, जो तो घेऊन आला. वेटर आला. वेटर म्हणे ठीक आहे सर, ठीक आहे सर, ठीक आहे सर. त्यांनी ती ऑर्डर घेतली आणि गेला. बस 10 मिनटामध्ये आमची ऑर्डर आली आणि आम्ही जेवणाला सुरुवात केली. जेवणामध्ये आम्ही तुम्हाला सांगतो काय होतं. याला काहीतरी फाफडा रोटी असे म्हणतात. नंतर सलाद होतं, लिंबू, काकडी, कांदा, बीट आणि चिकन. चिकन हे वराडी चिकन होतं. खायला इतकं मस्त लागते की विचारू नका, खूपच छान. त्यामध्ये आम्ही सलाद वगैरे घेतलं. त्यानंतर 2 चपात्या सांगितल्या आम्ही त्याला, 2 प्लेट राईस सांगितलं, पण राईस त्याने दिलाच नाही. मग मी तिला birthday होत्यामुळे त्यामुळे पहिला घास मी तिला भरला, तिनं मला भरला. आम्ही दोघांना खूप मस्त जेवण केलं. जेवण खूप छान झालं होतं. वराडी चिकन इतकं छान लागते की खूपच छान, आपल्या नॉर्मल चिकनपेक्षा. आम्ही दोघांनी मस्त पोट भरून जेवण केलं. मी पण केलं, माझ्या बायकोने पण केलं. आम्ही आमचा birthday खूप छान पद्धतीनं सेलिब्रेट केला. जेवण झाल्यानंतर आम्हाला एक वाटी दिली, त्यामध्ये गरम पाणी राहते आणि मी ते हात धुतले. नंतर आम्ही अमरावतीमध्ये छत्री तलाव म्हणून एक स्थळ आहे, मालटेकडी रोडवर येते. आम्ही मालखेड, सॉरी मालखेड रोडवर येते. मी तिला तिकडे घेऊन गेलो. तिथं आम्ही आलो. आल्यानंतर तिथं हिरवीगार झाडं, मोठं वातावरण, खूप मजा केली. हिला तितकं हसायचा होता, कारण की तिथं ना काही म्हणजे पाहण्यासारखं स्थळ होतं मस्त. आम्ही गेलो दोघंजणं. बायको खूप खुश झाली, म्हणे वाव तुम्ही मला इथं आणलं. तिची खुशी थांबवून नव्हती राहिली. तिला एका ब्रिजवर नेलं, तिथं एक छत्री आहे. त्या छत्री म्हणजे त्याला छत्री तलाव कोण म्हणतात. तिथं खूप मोठी छत्री बांधली आहे. त्या ब्रिजवर नेलं, तिथून हा नजारा पाहण्यालायक होता. वातावरण म्हणजे इतकं थंड होतं तिथं, पाण्यामुळे असेल, तलाव आहे मोठा. तर तिथं तिला उभं केलं, म्हटलं तुझे 2-4 फोटो काढतो. हे बघा, इथून पुरा नजारा दिसतो. हा तलाव आहे. इथून मग आम्ही साईडला आलो. साईडला इकडं असं पाहण्याजोगतं तितकं काही खास नव्हतं, पण मजा आली. अशा प्रकारे आम्ही आमचं birthday सेलिब्रेट केला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा.